बीडमध्ये हालचालींना वेग, वाल्मिक कराडच्या तुरुंगातून आणखी 3 कैद्यांना हलवलं, धनंजय देशमुख कळंब पोलिसांना भेटणार. वाल्मिक कराडला मारहाण केल्याचा ठपका ठेवत महादेव गित्ते आणि त्याच्या 4 साथीदारांना बीड कारागृहातून हर्सुल कारागृहात हलवण्यात आलेलं होतं आणि या मारहाणीच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर बीडमध्ये हालचालींना वेग आलेला असून पोलीस विशेष खबरदारी घेताना दिसत आहेत. अशातच बीड जिल्हा कारागृहातील मारहाणीच्या घटनेनंतर बीड पोलिसांनी अक्षय आठवले, मनीष क्षीरसागर आणि सवाई यांना नाशिकच्या कारागृहात हलवण्यात आलेलं आहे. बीड जिल्हा कारागृहात सोमवारी सकाळी कराड गँग आणि महादेव गित्ते यांच्यामध्ये हाणामारी झाल्याचं समोर आलंय. महादेव गित्तेने वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला मारहाण केल्याचा आरोप करण्यात आलाय. त्यानंतर महादेव गित्तेसह इतर 4 आरोपींना हर्सुल कारागृहात हलवल्याची महादेव गित्तेला पोलीस व्हॅनमधून नेत असताना त्यांनी ही माहिती दिली आहे. मारहाणीच्या घटनेनंतर महादेव गित्ते यासह इतर चौघांना संभाजीनगर येथील हर्सुल कारागृहात हलवण्यात आलेलं आहे. दरम्यान आज अक्षय आठवले याच्यासह इतर दोघांना नाशिक कारागृहात पाठवण्यात आलेलं आहे. मस्साजोग येथे काल 31 मार्च मुस्लिम बांधवांनी ईद साजरी केली नाही. यावर्षी ईद मोठ्या प्रमाणात साजरी करण्याचा स्वर्गीय संतोष देशमुख यांचा मानस होता. परिणामी काल मुस्लिम बांधवांना अश्रू अनावर झाले. मुस्लिम बांधवांचा मुख्य सण असून देखील त्यांच्यामध्ये सणाबद्दल उत्साह नव्हता. त्यांनी माझ्यासोबत दिवसभर वेळ घालवला. केज पोलिसांच्या हातात तपास असताना त्यांनी तो चोखपणे करण्याचा प्रयत्न केला नाही. केज पोलिसांनी कळंबच्या महिलेची चौकशी देखील केली आणि त्या महिलेने अनेक लोकांना अडकवलं आहे. विशेष करून PI साहेबांनी केलेल्या 2 चुका आमच्या भावाला मृत्यूच्या तोंडात नेण्यास कारणीभूत ठरल्या.
कालपासून जी कळंबची महिला आहे, जे हे सगळे आरोपी आहेत, खून प्रकरणातले, खंडणीतले, अपहरणातले, या लोकांनी त्या महिलेचा कसा उपयोग केलेला आहे या सगळ्या खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा, त्याविषयी जर त्या महिलेची चौकशी झालेली असेल तर त्या महिलेची चौकशी काय झाली आणि तिचा आत्ता खून का झाला याविषयी सगळ्यांना कळणं खूप महत्त्वाचं आहे आणि ते कळलं पाहिजे. म्हणून या ज्या काही घटना घडलेल्या आहेत, आम्ही विनंती केली होती गावकऱ्यांनी आणि आम्ही की या महिला संदर्भात आम्हाला सगळ्यांना माहिती द्या किंवा त्या महिलेचा ह्याच्यामध्ये काय रोल आहे किंवा ती महिला तीच आहे का, याविषयी अजून सविस्तर माहिती आमच्याकडे कुठलीच अधिकृत आलेली नाही. ती माहिती आमच्याकडे आली पाहिजे असं आमचं मत आहे. दुसरा विषय असा की उद्या उपमुख्यमंत्री अजितदादा यांना गावातील शिष्टमंडळ या गोष्टीसाठी भेटणार आहे की जे सध्या ही घटना घडल्यापासून पण या बीड जिल्ह्यामध्ये काय चाललंय, जेल प्रशासनात काय चाललंय, आता तिथं स्वतः अनुभव घेतलेले जर कैदी हे शिफ्ट केले जातात आणि ते शिफ्ट करत असताना ते म्हणतायत की CCTV check करा, कोणी कोणाला मारले त्याच्यानंतर कळेल, किंवा तिथं आवक जावकला ज्यावेळेस दिलेलं आहे की CCTV फुटेजचा अहवाल द्या म्हणून, तर तो कुठल्याही प्रकारे दिला गेला नाही.
हॅलो हॅलो. हां, बोल ना. हां, बोल ना.
किंवा तिथं जे नवीन आरोपी जात आहेत त्यांना शिफ्ट करतायत, पण जे या खुनातले आरोपी आहेत, जे अपहरणातले आरोपी आहेत, जे खंडणीतले आरोपी आहेत, हे तिथंच आहेत.
हां, 2 मिनिट. हां, ठेवतो. 2 मिनिट. हां, ते चालू आहे.
मग यांना का शिफ्ट केलं जात नाही? यांना पण शिफ्ट केलं गेलं पाहिजे. आणि
नंतर लावतो, नंतर थोड्या वेळाने लावतो.
या सगळ्या गोष्टीचा जो जबाब आहे किंवा या गोष्टीचं जे काही स्पष्टीकरण आहे ते विचारण्यासाठी उद्या अजितदादा पवार यांना बीड येथे हे शिष्टमंडळ भेटणार आहे.
थोड्या वेळाने लावतो.
Bureau report, SBN Marathi, Beed.